उपवासात केलं पाहिजे. तीन महिने न चुकता बंद बुद्धवंदना झाली पाहिजे आणि जन्मभर झाली पाहिजे, तीन महिन्यानंतर सुद्धा. असो, जास्त बोलत नाही. धम्माच्या सारासाठी तुम्हाला समर्पण करायला शिका, स्वतःच हित करून घ्या, स्वतःच सुख करून घ्या आणि संकल्प करा. जो आता येणारी आर्य मैत्री बुद्ध आहेत, याच कल्पात येणारी आर्य मैत्री बुद्ध आहेत, विपश्यना करणारे, भगवंताची वंदना करणारे आणि दानादी पुण्यकर्म करणारे, उपवास करणारे, गौतमाच्या शासनात जेवढे जेवढे महापुण्य करतात ते येणारे आर्य मैत्री बुद्धांच्या काळामध्ये जन्माला येऊन अरहंत पदाचा लाभ करू शकतात. याच कल्पात पाच बुद्ध आहेत, चार झाले, शेवटचे आर्य मैत्री आहेत. चला आर्य मैत्री बुद्धांच्या वाटेने वाटचाल करूया, सगळे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करूया. या सत्यवचनाने तुम्हा सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, एवढी सदिच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग.
महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्धां.